नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
मंद्रूप येथील ग्रामदैवत श्री मळसिद्ध यात्रेनिमित्त बारा, तेरा आणि चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान प्रथमच आयोजित केलेल्या तीन दिवसीय कृषी प्रदर्शनासाठी बुधवारी तीन एकर जागा निश्चित करण्यात आली. या ठिकाणी भव्य स्वरूपात कृषी प्रदर्शन संपन्न करण्याचा निर्धार यात्रा कमिटीने घेतला आहे. मंद्रूप येथील श्री मळसिद्ध यात्रा दरवर्षी बारा ते सोळा जानेवारी असे पाच दिवस संपन्न होते. या पाच दिवसात विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यावर्षीपासून श्री मळसिद्ध यात्रेनिमित्त तीन दिवस शेतकरी बांधवांसाठी कृषी प्रदर्शनाचे आयोजन करावे, अशी सूचना पत्रकार पंचाक्षरी स्वामी यांनी यात्रेच्या नियोजन बैठकीत केली. शेतकऱ्यांच्या विविध शेतीपूरक यांत्रिक अवजारे, यंत्रसामग्रीची माहिती व्हावी, नवनवीन पीक पद्धती, आधुनिक व सेंद्रिय शेती कशी करावी, उत्पादन वाढीसाठी शेतीत काय प्रयोग करावेत याची माहिती शेतकरी बांधवांसाठी कृषी प्रदर्शनात आयोजित करावी, अशा सूचना मांडल्या होत्या. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश देशमुख यांनी या सूचनेचे स्वागत करून यंदा मंद्रुपमध्ये तीन दिवस कृषी प्रदर्शन भरवण्याचे जाहीर केले. बारा, तेरा आणि चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस सलग तीन दिवस मंद्रुप येथील निंबर्गी रस्त्यावरील कैलासवासी महादेव म्हेत्रे मैदानावर कृषी प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष देशमुख, सर्व पदाधिकारी, मानकरी यांनी मैदानाला भेट देऊन कृषी प्रदर्शनासाठी तीन एकर जागेवर भव्य मंडप, विविध कंपन्यांसाठी स्टॉल, पाणी, वीज या तयारीसाठी आवश्यक असणाऱ्या बाबीची पाहणी केली. पहिला कृषी प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी निर्धार करण्यात आला. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष राजेश देशमुख, श्री मळसिद्ध देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे, अप्पाराव कोरे, रमेश नवले, जगन्नाथ मेत्रे, चंद्रकांत देशमुख, सुरेश पाटील, गौरीशंकर मेंडगुदले, मळसिद्ध पुजारी, तमन्ना पुजारी, बाबुशा शेंडगे, अनंत म्हेत्रे, सुरेश टेळे, कांतू ख्याडे, दयानंद ख्याडे, सुनील वनमाने, सोमनिंग टेळे, सचिन फडतरे आदी उपस्थित होते.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.